नमस्कार, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल शरीराला थंडावा देणारे असे टरबुजाचे सरबत. करायला खूप सोपी रेसिपी आहे, फार काही साहित्यांची गरज नाही लागणार, झटपट होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. टरबुजाचं सरबत बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर एक भांडं घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर त्यामध्ये इथं तापवलेलं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे मी. दूध हे थंड करून घ्यायचं आहे, गरम घ्यायचं नाही. त्यानंतर या दुधामध्ये आपल्याला वन फोर्थ कप साखर घालायची. एक पाच ते सहा चमचे साखर आहे ही. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण हे कमी जास्ती करू शकता. आणि आपल्याला साखर व्यवस्थित विरघळवून घ्यायची आहे. ही करायला खूप सोपी रेसिपी आहे, झटपट होते आणि पित खायचं आहे आपल्याला हे सरबत, भारी लागतं. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर व्यवस्थित साखर ही आपली विरघळली गेली दुधामध्ये. आता आपण हे दुधाचं भांडं जरा साईडला ठेवूया. आता यानंतर इथं एक मध्यम आकाराचा आपल्याला टरबूज घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे ह्याला. बघू शकता एकदम लाल भडक आपलं हे टरबूज निघालेलं आहे. आता आपण अर्धा टरबूजच वापरणार आहोत, अर्ध साईडला ठेवायचं आहे आपल्याला. कट करून घ्यायचं आहे ह्याला. तर इथं सरबत बनवण्यासाठी आपल्याला टरबूजाचा अर्ध्याच्या अर्धा भाग घ्यायचा आहे, म्हणजेच टरबूजाचा वन फोर्थ भाग घेणार आहोत आपण. आता आपल्याला या टरबूजाला अशा उभ्या चिरा देऊन घ्यायच्यात, एकदम छोटे छोटे आपल्याला तुकडे कट करून घ्यायचे त्याचे. अशा प्रकारे इथं बघू शकता तुम्ही, असा आपल्याला टरबूज हा चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा आडव्या आपल्याला काप द्यायच्या त्याला, इथं बघू शकता. आणि व्यवस्थित त्याला छोटे छोटे आपल्याला याचे तुकडे कट करून घ्यायचे अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. एकदम झटपट होते ही रेसिपी, फार काही वेळ लागत नाही. आणि याच्या बिया सुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या. अशा प्रकारेच आपल्याला दुसऱ्या सुद्धा फोडीचे तुकडे कट करून घेणार आहोत छोटे छोटे.
उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये बाजारामध्ये टरबूज हे विकायला येतात, अवेलेबल आहेत. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, एकदम भारी होतं हे सरबत आणि फार काही वेळ लागत नाही आपल्याला. तर इथे व्यवस्थित आपले टरबूजाचे तुकडे कट करून झालेले आहेत. आता यामधले आपल्याला बिया काढून घ्यायच्यात, अशा प्रकारे सगळ्या वेचून घ्यायच्यात. जर तुम्हाला राहू द्यायचे असतील तर राहू द्या. तर आपल्या टरबूजातल्या पूर्ण ह्या बिया काढून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता इथं. आता हे ताट आपण साईडला ठेवूयात. यानंतर आपल्याला दुधाचं भांडं घ्यायचं आहे, हे साखर मिक्स केलेलं. त्यानंतर इथं दोन चमचे भिजवलेला सब्जा घातलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर स्किप करा, पण सब्जाचं बी हे उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरासाठी थंड असतं, त्यामुळे टाकलेलं चांगलं, आपल्या शरीरातली उष्णता कमी होते. आणि एक पाच ते सहा आईस क्यूब टाकायचे आपल्याला ह्याच्यामध्ये. त्यानंतर एक पाच ते सहा चमचे आपल्याला रुआबजा टाकायचा आहे ह्याच्यामध्ये, म्हणजेच रोज सिरप टाकायचे. रोज सिरप हे तुम्ही घरीसुद्धा तयार करू शकता. आणि आपल्याला हे हलवून घ्यायचे मिश्रण पूर्ण असं. रंग बघू शकता तुम्ही याचा किती सुंदर आलेला आहे. व्यवस्थित रुआबजा इथं मिक्स झालेला आहे दुधामध्ये, तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. आता यानंतर आपल्याला हे टरबूजाचे छोटे छोटे तुकडे कट केलेले होते ते टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. सगळे टरबूजचे तुकडे हे ह्याच्यामध्ये टाकून झालेले आहेत. एकदा व्यवस्थित ह्याला हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता आपलं हे टरबूजाचं सरबत एकदम भारी तयार झालेलं आहे. तर आपल्याला हे पीत पीत खायचं आहे, एकदम भारी मजा येते ही पिताना. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण ह्याला एका ग्लासामध्ये सर्व करून घेणार आहोत. टरबूजाचं सरबत हे सर्व करून घेऊया. त्यासाठी एक ग्लास घ्यायचा आहे आपल्याला. एक दोन ते तीन आईस क्यूब टाकायचे त्याच्यामध्ये. तर बघू शकता आपलं टरबूजाचं सरबत इथं तयार झालेलं आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.